नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी रेश्मा बोडके आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. आज देशभरात सशस्त्र सेना ध्वजदिन साजरा केला जात आहे. सैनिकांच्या अतुलनीय त्यागाचं आणि योगदानाचं स्मरण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. वीर जवानांच्या कुटुंबियांसाठी, जखमी जवान आणि माजी सैनिकांच्या कल्याणासाठी मदत उपलब्ध करणं हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. यानिमित्त नागरिकांना सशस्त्र सेनेचं प्रतीक असलेले लहान ध्वज वितरित करून निधी संकलन करण्याची परंपरा आहे. या माध्यमातून जमा होणारा निधी हा सैनिकांच्या कल्याणासाठी राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांसाठी वापरला जातो. सशस्त्र सेना ध्वज दिनानिमित्त माजी सैनिक कल्याण विभागाच्या सचिव सुकृती लिखी यांच्या नेतृत्वाखाली संरक्षण मंत्रालयाच्या एका शिष्टमंडळानं आज उपराष्ट्रपती इन्क्लेव्ह इथं उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांच्या पोशाखावर सशस्त्र सेना ध्वज दिनाची लेपल पिन लावली. यावेळी उपराष्ट्रपतींनी त्यांचं संपूर्ण एक महिन्यांचं वेतन सशस्त्र सेना ध्वजदिन निधीत योगदान म्हणून जमा केलं आणि सर्व नागरिकांना सशस्त्र सेना ध्वजदिन निधीत स्वेच्छेने योगदान देऊन आपले हुतात्मे, अपंग सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांबद्दल एकत्रितपणे कृतज्ञता व्यक्त करण्याचं आवाहन केलं. आपल्या देशाचं अविचल धैर्यानं संरक्षण करणाऱ्या आपल्या शूर स्त्री पुरुषांविषयी आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. त्यांची शिस्त, निर्धार आणि देशभक्ती आपल्या जनतेचं रक्षण करतात आणि देशाला बळकटी देतात. त्यांची बांधिलकी म्हणजे कर्तव्य, शिस्त आणि समर्पित वृत्ती यांचं शक्तिशाली उदाहरण आहे. आपण सुद्धा सशस्त्र दल ध्वज दिन निधीमध्ये योगदान देऊया, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. आजच्या ध्वजदिनी मी आपल्या सशस्त्र दलाचं शौर्य आणि सर्वोच्च त्यागाला अभिवादन करतो. त्यांच्या